Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर विद्या कावरे यांनी पारनेर शहराला परिवारासारखं जपावं असं आवाहन खासदार निलेश लंके यांनी केलंय. पारनेर शहर म्हणजे तुमचा परिवार आहे. दररोज नगरपंचायतमध्ये या, लोकांच्या समस्या ऐका, चेहऱ्यावरील भाव पाहून नागरिकांच्या अडचणी ओळखा, शहरात फिरा, तक्रारी ऐका, कामामुळे पदाची प्रतिष्ठा वाढते. राजकारणात डोक्यात हवा जाऊ देऊ नका, पद जनतेसाठी असतं, स्वतःसाठी नाही, असं देखील खासदार निलेश लंके यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीच्या डॉक्टर विद्या कावरे यांनी पारनेरच्या नगराध्यक्षपदी सतरापैकी अकरा मते मिळवत विजय संपादित केलाय. बुधवारी नगरपंचायत कार्यालयात पदग्रहण समारंभात त्यांचा कार्यभार मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी खासदार निलेश लंके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर बाजार समिती सभापती किसनराव रासकर हे यावेळी अध्यक्षस्थानी होते. तर डॉक्टर विद्या कावरे या ज्या प्रभागाचं नेतृत्व करतात त्याच प्रभागात थोर क्रांतिकारक सेनापती बापट यांचं स्मारक आहे. तर योगायोगानं त्यांच्या जयंती दिनीच डॉक्टर विद्या कावरे यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.